पुणे लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार वसंत मोरे यांनी अर्ज दाखल केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. यावेळी प्रसारमाध्यमांशी ते बोलत होते.
अ, मी प्रथम तर अ, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना मनापासून श धन्यवाद देईल की त्यांनी माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला या पुणे शहराची वंचित बहुजनच्या वतीनं उमेदवारी दिली. आणि गेले पंधरा वर्षापासून मी पुणे शहरामध्ये नगरसेवक आहे. शहराच्या अनेक मोठ्या मोठ्या पदांवरती, जसं की विरोधी पक्षनेता असेल, गटनेता असेल, शहराध्यक्ष असेल, या सगळ्या पदांवरती काम केलेलं असल्यामुळे मला शहराचे प्रॉब्लेम अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहेत. आणि गेल्या दहा वर्षामध्ये या शहराचा खासदार भारतीय जनता पार्टीचा होता, त्यामुळे मला वाटत नाही की खासदारांनी काय कामं केली. पहिले एक तर भारतीय जनता पार्टीने पहिलं खासदारांचं ट्रेनिंग कॅम्प घेणं गरजेचं होता. हे त्यांनी खासदारांनी काय काम करायचं, आमदारांनी काय काम करायचं, नगरसेवकांनी काय काम करायचं हे त्या लोकांना कळतच नाही आहे. त्यामुळे मला वाटतं की अशा लोकांना पहिल्यांदा पुण्याच्या प्रश्नावरती जे भांडायला पाहिजे ती लोकं भांडलेली नाही आहेत. त्यामुळं मला वाटतं पुणेकरांनी यावेळेस यांना घरचा रस्ता दाखवला पाहिजे आणि दाखवतील शंभर टक्के. आणि जो विकासाचा पॅटर्न मी कात्रज पॅटर्न केलेला आहे तो मला पूर्ण शहरामध्ये ट्रॅफिकच्या विषयावरती असेल, पाण्याच्या विषयावरती, रस्त्याच्या विषयावरती, आरोग्याच्या विषयावरती, शिक्षणाच्या विषयावरती, सगळ्या विषयावरती मला तो पॅटर्न राबवायचा आहे. जो मी त्या भागामध्ये यशस्वी झालो आहे तोच सगळा जो माझा विकासाचा पॅटर्न आहे तो संपूर्ण पुणे शहरात मी राबवणार. नाही, राजकारणामध्ये कोण कुणाचा मित्र आणि कोण कुणाचा दुश्मन पण नसतो. परंतु मला वाटतं की विकासाच्या मुद्द्यावरतीच बोलायचं म्हटलं तर रविभाऊ धंगेकर यांच्याबरोबर मी दहा वर्ष मनसेमध्ये होतो. मुरली अण्णा मोहोळसुद्धा हे महापौर असताना त्यांच्याबरोबरसुद्धा मी गटनेता म्हणून चार वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की मी तीस तारखेनंतर त्यांना जे प्रश्न विचारेल की कुणी कुणाच्या प्रभागात काय केलं, की एवढी मोठी मोठी पदं तुमच्याकडे असताना तुम्ही ती पदं फक्त प्रभागातल्या नगरसेवकाप्रमाणे वापरली आणि जे माझे विकासाचे प्रकल्प आहेत ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे. मग त्याच्यामधनं जनतेने ठरवायचे की कुणी शहरासाठी काम केलं आणि कुणी प्रभागासाठी काम केलं. प्रभागासाठीच काम करायचं असेल होतं तर एवढ्या मोठ्या पदांवरती जाऊन बसायचं नव्हतं, नगरसेवक म्हणूनच काम करणं गरजेचं होतं. आणि तीस तारखेपासून ज्या कोपरा सभा होतील त्या कोपरा सभेमध्ये जनतेच्या माध्यमातून मी यांना हे सगळे प्रश्न विचारेल.